Avinash Kadam.
Hello.
साहेब, जय भीम.
हा, बोला Avinash Kadam. तुमचं काम चांगलं आहे. काय घाटकोपरला तुम्ही राहताय तिकडे आणि चांगलं आहे.
धन्यवाद धन्यवाद साहेब. आपण 14 एप्रिल निमित्त साहेब ते घर बांधून दिलं होतं.
हा, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे.
साहेब, तुमचा फोन आला, तुम्ही कौतुक केलं, मला फार बरं वाटलं साहेब.
हो, तर ते याला किती खर्च केला आहे का रूमसाठी?
साहेब, 1,20,000च्या आसपास खर्च आला.
वा वा, चांगलं.
आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त म्हणजे असं कोण गरीब असेल की जो कधी घर बांधू शकत नाही स्वतःचं, तर आपण अशा व्यक्तीला संपूर्ण घराचं बांधणी करून त्याला लाइटिंग वगैरे लावून साहेब सगळं देतो आणि 14 एप्रिलला त्याचं उद्घाटन करतो.
हां हां हां, बरोबर आहे.
हे गेल्या 3 वर्षापासून साहेब मी हा उपक्रम करतोय.
हां, चांगली गोष्ट आहे, म्हणजे चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
आणि याच्यात साहेब माझे सहकारी पण सोबत असतात. म्हणजे मी एकट्याने नाही, तर जो आमचा एक मित्रांचा ग्रुप आहे की कुठे DJ आणि ऑर्केस्ट्राला खर्च न करता आपण हे सगळं असं करतोय साहेब.
हम्म. हम्म. चांगली चांगली गोष्ट आहे. म्हणजे मग प्रत्येक वर्षाला एक घर बांधून देत आहे 14 एप्रिलला.
होय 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 साहेब. आता ह्या वर्षी तिसरं घर झालं साहेब.
अच्छा, वा वा, चांगली.
TV9ने पण दखल घेतली त्या आपल्या कामाची.
हम्म, हम्म. हम्म.
साहेब, तुम्ही फोन केलात फार.
चांगलं आहे. एकदा एकदा भेटू आपण एकदा या आपली एकदा इलेक्शनच्या गडबडीत आहे आम्ही, नंतर एकदा येऊन भेटा मला.
होय होय साहेब, नक्की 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 येतो.
ठीक आहे.